एक साथ राष्ट्रीय झंडे को सलामी दोगे, सलामी दो.
जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
दो. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. यानंतर राज्यगीत होईल.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीतीन आम्हा तुझी मुळी गडगडला नभा. अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिव्हा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची देवी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेई. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधड्याच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचे.
ही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
महाराष्ट्र दिन, महाराष्ट्र दिन, महाराष्ट्र दिन. एक साथ विश्राम.
वृद्धी व्हावी आणि त्यांचा सर्वांगीण विकास व्हावा. आणि अशाच या परीक्षेच्या माध्यमातून अनेक विद्यार्थी प्रावीण्य प्राप्त करत असतात आणि येणाऱ्या नवीन सत्रामध्ये या सर्व विद्यार्थ्यांचा त्यांच्या पालकासमवेत त्यांचं कौतुक सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. मात्र आज 1 मे महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून काही विद्यार्थ्यांचं शाळेतील ज्येष्ठ शिक्षक श्री रंगरी सर यांनी इच्छा प्रकट केली होती की जे काही विद्यार्थी आहेत त्यांचं प्रातिनिधिक स्वरूपामध्ये महाराष्ट्र दिनी त्या विद्यार्थ्यांचं कौतुक व्हावं आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्र दिन साजरा व्हावा अशी त्यांनी इच्छा प्रकट केली होती. आणि त्यांच्या इच्छेला अनुसरून राठोड सर यांनी या कार्यक्रमाला त्यांनी पसंती दाखवली आणि त्याच अनुषंगाने या ठिकाणी काही विद्यार्थ्यांचं कौतुक सोहळा या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते पार पडत आहे. सर्वप्रथम आपण या ठिकाणी बोलवत आहोत की सर्वप्रथम आपण या ठिकाणी घेतो आहे इयत्ता 8वीचा NMMS result, ज्या परीक्षेमध्ये 71 विद्यार्थी प्रावीण्य प्राप्त केले होते आणि त्यातील एक विद्यार्थी जी जिल्ह्यातूनच नव्हे तर विदर्भातून जी विद्यार्थिनी प्रथम आली होती, मी तिला समोर बोलवतोय, समृद्धी शशिकांत रोडगे. मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की पुस्तकगुच्छ आणि एक पुस्तक त्या विद्यार्थ्यांना भेट म्हणून द्यायचं आहे, तो गौरव करायचा आहे. स्पंदन शिरीष कापडे, स्पंदन शिरीष कापडे.
एक लक्षात ठेवा, भाषा विकास सुद्धा होत असतो. वाचनाची आवड लागावी आणि त्यामधून काहीतरी आपल्याला शिकायला मिळावं.
धन्यवाद. NMMS असो, नवोदय असो किंवा
सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग, तसेच इथे उपस्थित माझ्या मित्र मैत्रिणींना सर्वांना माझा नमस्कार. आज 1 मे महाराष्ट्र दिन आहे. त्यानिमित्त मी आपणास दोन शब्द सांगणार आहे. सर्वप्रथम इथे उपस्थित मान्यवरांना, उपस्थित विद्यार्थी मित्र मैत्रिणींना महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. संत ज्ञानदेव, संत तुकारामांची जन्मभूमी म्हणजे महाराष्ट्र. संत ज्ञानदेव, संत तुकारामांची जन्मभूमी म्हणजे महाराष्ट्र. छत्रपती शिवरायांची कर्मभूमी म्हणजे महाराष्ट्र. छत्रपती शिवरायांची कर्मभूमी म्हणजे महाराष्ट्र. महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची संघर्षभूमी म्हणजे महाराष्ट्र. आणि प्रत्येक मराठी माणसाची स्वर्गभूमी म्हणजे महाराष्ट्र. आणि प्रत्येक मराठी माणसाची स्वर्गभूमी म्हणजे महाराष्ट्र. अशा या महाराष्ट्राच्या मातीचा कपाळी टिळा लावून आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित मान्यवरांना, उपस्थितांना माझा नमस्कार. जय महाराष्ट्र. सह्याद्रीची छाती ज्याची, खानदेश हा माझा, विदर्भ कोकण बाहू आहे, चरणी सागर चोहाता, नरवीरांच्या भेटी घडती मराठवाडी जाता. जय हिंद भूमी, जय शिवभूमी, जय महाराष्ट्र गाथा, जय महाराष्ट्र गाथा. महाराष्ट्र म्हणजे आहे तरी काय? सह्याद्रीच्या गडकोट्याहून फडकणारा भगवा झेंडा म्हणजे महाराष्ट्र. विदर्भाच्या जंगलातून गरजणारा पट्टेरी वाघ म्हणजे महाराष्ट्र. मराठवाड्याचा मराठी बाणा म्हणजे महाराष्ट्र. मावळ्यांचा ताटकणा म्हणजे महाराष्ट्र. कोकणचा हापूसचा गोडवा म्हणजे महाराष्ट्र. आणि आई सप्तशृंगीचा जोगवा म्हणजे महाराष्ट्र. आणि आई सप्तशृंगीचा जोगवा म्हणजे महाराष्ट्र. हा महाराष्ट्र संपूर्ण विश्वात पसरलेल्या मराठी माणसाच्या हृदयातून सदा धडधडत असतो. म्हणून या महाराष्ट्राची मोती गाताना कवी वसंत बापट म्हणतात, भव्य हिमालय तुमचा आमचा, केवळ माझ्या सह्याद्रीचा कडा, गौरी शंकर उभ्या जगाचा, मनात पूजितो रायगडा. या महाराष्ट्रात पुणे, मुंबई, नागपूर, औरंगाबाद, नाशिक, अमरावती अशी कितीतरी औद्योगिक वसाहतीची महान नगरे आहेत. तर कोल्हापूर, तुळजापूर, पंढरपूर, वेरूळ, अजिंठा, शिर्डी अशी कितीतरी सांस्कृतिक वारसा सांगणारी शहरे आहेत. अभंग, ओव्या, पोवाडे, भारुडे यांनी महाराष्ट्राची संस्कृती संपन्न झाली आहे. तर तमाशा, लावणी, घोडेगिरी या यांच्यातून या संस्कृतीचा जिवंतपणा टिकून राहिला आहे. या महाराष्ट्रात बोलली जाणारी अनेक भाषांनी महाराष्ट्राला संपन्न केले आहे. सामाजिक क्रांतीच्या क्षेत्रातून महाराष्ट्राने भारताचे नेतृत्व केले आहे, इतिहासातून पाहायला मिळतं. म्हणून मुलींची पहिली शाळा याच महाराष्ट्रात सुरू होते. देशातील पहिले वर्तमानपत्रही याच महाराष्ट्रात सुरू होते. दलित चळवळीचा जागरही याच महाराष्ट्रात पाहायला मिळतो. समाजकार्य, देशकार्यासाठी स्वतःचं जीवन समर्पित करणाऱ्या या महान माणसाची परंपरा या महाराष्ट्राने पाहिली आहे. महाराष्ट्राने नेहमी सह्याद्रीच्या खडकासारखी कणखर माणसे या देशाला दिली आहेत. शेती, शिक्षण, अर्थकारण, राजकारण या सर्व क्षेत्रामध्ये क्रमांक 1 चे राज्य राहिले आहे. महाराष्ट्राचा 1 मे 1960 हा स्थापना दिवस आहे. यासाठी कठोर संघर्ष लागला. त्यासोबतच 106 लोकांनी हुतात्मा पत्करलं. म्हणून आजचा दिवस हा या महान माणसांचा स्मृती दिवस आहे. आणि म्हणूनच महाराष्ट्र जमिनीचा तुकडा नव्हे, तर एक संस्कृती आहे, एक धर्म आहे. महाराष्ट्र म्हणजे एक महान राष्ट्र आहे व महाराष्ट्राने इतिहासाच्या पानोपानी ही महानता वेळोवेळी सिद्ध केली आहे. छत्रपती शिवरायांनी याच महाराष्ट्रात स्वराज्याची निर्मिती घेतली आहे. महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांनी याच महाराष्ट्रात सामाजिक क्रांतीची बीजे रोवली आहे. आणि मित्र, या महाराष्ट्राचे महान मानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अवघ्या देशाच्या संविधानाला आकार दिला आहे. जसे अंक कमी पडतात चांदण्या मोजताना, तसेच शब्द कमी पडतात भावना व्यक्त करताना. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप छान राहू. सर्वजण मंत्रमुग्ध झालेले होते. इयत्ता दुसरीची चिमुकली राधा सचिन राऊत प्रत्येक जयंती असो की शाळेतील कोणताही कार्यक्रम असो, ती आपली मत या ठिकाणी व्यक्त करते. आणि तिने इच्छा सुद्धा मागे प्रकट केली होती की मला सुद्धा भविष्यात मोठं सूत्रसंचालन करायचं आहे. मला वाटतं ती आताच तत्पर झालेली आहे सूत्रसंचालनासाठी. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या राधासाठी.